राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री महादबा महाराज पाटील धुळगावकर यांचं चरित्र. जन्म अश्विन शुद्ध त्रयोदशी शके अठराशे अडतीस, सोमवार दिनांक नऊ ऑक्टोबर एकोणीसशे सोळा. निर्याण तिथी ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा शके एकोणीसशे चार म्हणजेच वटपौर्णिमा, रविवार दिनांक सहा जून एकोणीसशे ब्याऐंशी. श्री बाबगोंडा पाटील हे धुळगाव म्हणजे सोनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली इथं राहत होते. त्यांचा सौ बायाक्का माता यांच्याशी विवाह झाला. श्री बाबगोंडा पाटील यांच्या घराण्यात पाटीलकी होती. तसंच त्यांच्या घराण्यात दत्तभक्ती होती. श्री बाबगोंडा पाटील यांनी चाळीस वर्ष अखंड पायी नृसिंहवाडीची पायीवारी केली. अशा या दाम्पत्याच्या पोटी अश्विन शुद्ध त्रयोदशी शके अठराशे अडतीस सोमवार दिनांक नऊ ऑक्टोबर एकोणीसशे सोळा या दिवशी पुत्र जन्माला आला. त्याचं महादबा असं नाव ठेवण्यात आलं. हेच आमचे श्री महादबा महाराज पाटील हे होत. बालपणापासूनच श्री महादबा महाराजांना वाचासिद्धी होती. जन्मतःच ते सिद्ध पुरुष होते. महाराज येणाऱ्या लोकांना कायम सांगत की मी शिकून आलोय, त्यामुळं त्यांना इतर शिकायची गरज नव्हतीच. खटाव म्हणजे नांद्र्याच्या इथले परमाधिकारी संत परमपूज्य श्री रामानंद महाराज खटावकर यांचा अनुग्रह श्री महादबा महाराजांना झाला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते उपासना करीत असत. त्यांनी उभ्या आयुष्यात पैशाला स्पर्श केला नाही. ते एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता येणाऱ्या भक्ताबरोबर सायकल, बैलगाडी, मोटरसायकल किंवा काही वेळा पायीसुद्धा जात असत. श्री महाराज हे राजयोगी होते. भक्तांना ते ज्ञानेश्वरी, दासबोध किंवा इतर एखाद्या ग्रंथातील कोणत्याही ओव्या काढून वाचायला सांगत असत आणि त्याचा ते उदाहरणासह अर्थ सांगत.
श्री महाराजांची राहणी अगदी साधी होती. धोतर, शर्ट, करवतकाठी उपरणं, निळा कोट, डोक्याला लाल चुटूक रुमाल, हातात वेताची काठी आणि पायात कापडी बूट असा त्यांचा पोशाख होता. नृसिंहवाडीस ते शुद्ध चतुर्थीला येत आणि दत्ताची पौर्णिमा करून पुढे जात असत. श्री महादबा महाराज सांगलीला आले की आमच्या घरी म्हणजे श्री राम निकेतनमध्ये न चुकता येत असत. बऱ्याच वेळेला ते सायकलवरून भक्ताबरोबर आलेले मी पाहिलेले आहेत. मलाही त्यांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. श्री महादबा महाराज हे आमच्या श्री दासराम महाराजांच्या कीर्तनाला येत असत. काही वेळेला कीर्तनात ते इतके रंगून जात आणि म्हणत की, रामभाऊ तुमचं कीर्तन ऐकून कानावर हातानं मारल्याची खूण करून माझ्या कानात ठणठण होते. कानात ठणठण होणे म्हणजे या वेळेला त्यांना अनुहताचा नाद ऐकायला येत असे. श्री महादबा महाराजांचं आमच्या श्री दासराम महाराजांच्यावर निरतिशय प्रेम होतं. माधवनगर इथं हरिभक्तपरायण श्री वासुदेवराव जोशी यांचं कीर्तन सुरू होतं आणि त्या कीर्तनाला श्री महादबा महाराज पाटील हे उपस्थित होते. एकदम श्री महादबा महाराज मध्येच उठले आणि म्हणाले, आत्ता पावसला स्वामी स्वरूपानंदांनी देह ठेवला. आणि आश्चर्य असं की काही वेळातच आकाशवाणीवर स्वामींनी देह ठेवल्याची बातमी प्रसारित झाली. श्री महादबा महाराजांकडे अनेक भक्त अडीअडचणी घेऊन येत असत. श्री महाराजांच्या खिशात अंगाऱ्याची डबी असे. त्या डबीतील अंगारा ते त्या भक्ताला लावत आणि खरंच त्या भक्ताच्या अडचणी दूर होत. श्री महाराज असतानाच त्यांनी नृसिंहवाडी इथं मठ बांधला होता. या मठाच्या व्यवस्थेसाठी त्यांनी ट्रस्ट स्थापन केला. श्री महाराजांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान समाधी घेण्याचं ठरवलं. याबाबत त्यांनी काही शिष्यांना बोलूनही दाखवलं होतं. समाधी कुठं बांधायची ती जागासुद्धा महाराजांनी निश्चित करून दाखवून ठेवली होती आणि विश्वस्तांना त्या ठिकाणी मला समाधीस्थ करा अशी आज्ञाच देऊन ठेवली होती. तसंच त्यांनी मठाच्या विश्वस्तांना सांगून ठेवलं होतं की माझ्या समाधीवर पुण्यतिथी दिवशी सांगलीच्या श्री रामरायांना म्हणजे श्री दासराम महाराज केळकर यांना बोलवा आणि त्यांच्या हातून माझ्या समाधीवर फुलं अर्पण करा. याप्रमाणे श्री महादबा महाराजांनी समाधी घेतल्यानंतर श्री दासराम महाराज हे दरवर्षी न चुकता पुण्यतिथी सोहळ्यास जात असत.
यावेळी श्री दासराम महाराज हे पाटील महाराज दत्तगुरू, पाटील महाराज दत्तगुरू हे भजन म्हणत. तेव्हापासून हे भजन आज तागायत म्हटलं जातं. अशा श्री महादबा महाराजांनी सर्वांना वर्षभर आधी आता तुम्ही इथून पुढे वाडीस भेटावयास दर्शनास या असं सांगून ठेवलं होतं. याप्रमाणे श्री महाराजांनी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा शके एकोणीसशे चार म्हणजेच रविवार दिनांक सहा जून एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी वयाच्या सहासष्टाव्या वर्षी देह ठेवला आणि ते दत्तरूप झाले. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री महादबा पाटील महाराज यांची आरती. आरती संत राजा महादबा महाराजा, साधू संत मुग्ध होती पाहुनिया भक्ती काजा. आरती संत राजा महादबा महाराजा. नरसोबा वाडी क्षेत्र जगी थोर पवित्र, तेथेची वास केला ख्याती झाली सर्वत्र. आरती संत राजा महादबा महाराजा. पाटील महाराज दत्तगुरु गजर, विभूती लाविताची थोर होय चमत्कार. आरती संत राजा महादबा महाराजा. सुख दुःख विसरले घडताची दर्शन, अनुभव सज्जनांचा करी दासराम गान. आरती संत राजा महादबा महाराजा. साधू संत मुग्ध होती पाहुनिया भक्ती काजा. आरती संत राजा महादबा महाराजा. हे होतं परमपूज्य श्री महादबा महाराज पाटील धुळगावकर यांचं चरित्र. आता यानंतरचं चरित्र परमपूज्य मातोश्री सौ लक्ष्मीबाई उर्फ आईसाहेब महाराज कोटणीस हे चरित्र आपण ज्येष्ठ वद्य पंचमी या दिवशी ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.